श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 65वे. करून घेतल्यास वडील माणसांचा उपयोग. पान क्रमांक 184. सर्वसाधारण माणसाची अशी तक्रार आहे की आम्ही चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, विचार करतो, परंतु ते आमच्याकडून होत नाही. चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करतो, पण तेही होत नाही. म्हणजे चांगले काय व वाईट काय हे आम्हास कळते, पण वळत नाही. आमचे विचार चांगले असावेत, आम्हाला सवयी चांगल्या असाव्यात, आमचे आयुष्य यशस्वी व्हावे असे मनापासून वाटते व काही कालापर्यंत या गोष्टी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्नही करतो, परंतु पुढे पुढे प्रयत्नात आपोआप कसर होऊ लागते. तरी अशा वेळी आम्ही काय करावे? यासाठी चिकाटीची आणि कोणाच्या तरी धाकाची अत्यंत आवश्यकता आहे. नेहमी आपण स्वतःबद्दल निराळीच कल्पना करून घेतो व स्वतःलाच फसवून घेत असतो. समजा एखाद्याने रोज नियमाने एका ठराविक संख्येचा जप करण्यास सुरुवात केली. काही दिवस नियमितपणे कार्यक्रम पार पडला, परंतु एक दिवस खाडा झाला. त्यावेळी खाडा झाल्याबद्दल मनास बोचणी सुरू होते, परंतु स्वतःबद्दल अशी खात्री देतो की खाडा झाला असला तरी आजची संख्या उद्या भरून काढू. परंतु अनुभवानंतर असे दिसून येते की हा उद्या केव्हाही उगवत नाही, कारण दुसऱ्या दिवशी हा ठराविक संख्या करतो व खाड्यांची संख्या पुन्हा पुढील दिवसांसाठी राखून ठेवली जाते. असे वारंवार होत जाते व झालेला खाडा स्मरणातून जातो व हळूहळू त्याचा नियमित कार्यक्रमही बंद पडतो. नेहमी असे होत असते की जीवनातील अगदी क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी करण्याचे आपण ठरवितो, पण ठरविल्याप्रमाणे आपण त्या करीत नाही. त्याचे कारण एकच, आणि ते म्हणजे स्वतःची स्वतःबद्दल बरोबर खात्री नसणे. हे होय. माणूस स्वतः जितका फसवितो तितका तो जगाला फसवित नाही. तो जर जगाला फसवितील तर त्याला थप्पड मिळेल आणि याची त्याला खात्री असते. स्वतःला फसवले तर कोण थप्पड देणार ही त्याला ठाऊक असते. जगाला फसविल्याबद्दल त्याला लाज वाटते, परंतु स्वतःला फसविल्याबद्दल त्याला कधीही लाज वाटत नाही. इतका तो निर्ढावून जातो. त्याला खात्री असते की स्वतःला फसविल्याबद्दल आपणास कोणी शिक्षा करणार नाही. दुसऱ्याला दिलेली वचने पाळण्यासाठी हा वाटेल ते करण्यास तयार असतो, परंतु स्वतःला दिलेले वचन हा कधीही पाळणार नाही.
अगदी साध्याही गोष्टी करण्याचे हा ठरवेल, परंतु करणार नाही. उलट त्या न करण्याबद्दल हा स्वतःच एखादे कारण उत्पन्न करेल. असे होण्याचे कारण म्हणजे त्याला कोणाचीही भीती नसते, म्हणून हा निर्धास्तपणे स्वतःला दिलेली वचने टाळीत असतो. जगाकडून जितका याचा अपमान होत नाही तितका हा स्वतःचा स्वतः अपमान करून घेत असतो. आणि मौज ही की अपमानाबद्दल त्याला कधी लाज अगर वाईट वाटत नाही. आपण कोणाला काही करण्याबद्दल सांगितले व ते करण्याचे टाळले तर त्यात आपण आपला अपमान समजतो, परंतु स्वतः स्वतःचे न ऐकणे हा स्वतःचा अपमान होय. तेव्हा यासाठी प्रत्येकास आपल्याकडे सद्गुरू पाहिजे असे म्हटले आहे. आपले आपल्याला ऐकता येत नाही तेव्हा निदान आपल्या हिताचा सांगेल अशा दुसऱ्या माणसाची ऐकण्याची सवय धाकाने का होईना लावून घेतली पाहिजे. आपणास कर्तेपणाला की आपण वडिलांचे ऐकतो ऐकत नाही, याचे कारण आपली व त्यांची मतभिन्नता आणि बदलत्या काळानुरूप वागण्याची त्यांची अक्षमता. अशा वेळी ही गरज एखादे गुरुसारखे उसने स्थान शोधून काढून भरून काढली पाहिजे. गुरुपदाची अत्यंत आवश्यकता आहे, म्हणून गुरुस्थान शोधून काढा व तुमचा त्याच्यावरती पूर्ण विश्वास असू द्या. ते जे काही सांगितले त्याप्रमाणे वागा, कारण तुम्ही स्वतःचेही ऐकत नाही आणि जगाचेही ऐकत नाही. कारण स्वतःचे तरी ऐकावे असे तुम्हास मनापासूनच वाटत असते, परंतु तसे घडत नाही. म्हणून गुरुने सांगितल्याप्रमाणे वागण्याची पराकाष्ठा करा. प्रत्येक गोष्ट तत्परतेने करा. एखाद्या वेळी गुरुच्या आज्ञेप्रमाणे वागताना विपरीत परिणाम होत आहेत असे तुम्हाला वाटले तरी स्वतःची अशी खात्री असू द्यावे की गुरुने सांगितले आहे ना, कसलाही परिणाम हो मी तो करणारच. परिणामाबद्दल काळजी करण्याचे काम माझे नाही. इतका जबरदस्त विश्वास गुरुबद्दल ठेवा. गुरुलाही तुमच्याबद्दल काळजी असतेच. तुमचे हित अहित कशात आहे हे त्यांना पूर्णपणे ठाऊक आहे. जर याप्रमाणे वागलात तर गुरुलाही तुमच्याबद्दल खात्री वाटू लागेल व ते तुमच्यासाठी वाटेल ते करतील. तुमची सर्व प्रकारची जबाबदारी ते स्वतःवरती घेतील. तुमच्याकडून चूक झाल्यास तो तुम्हाला हटकेल, तसेच त्यांच्या सांगण्याप्रमाणे न वागल्यास हटकेल. म्हणून गुरुबद्दल तुम्हाला आदरयुक्त धाक वाढला पाहिजे. गुरुला हे आवडणार नाही ही कल्पनाच तुमच्याकडून वाईट कार्य होऊ देणार नाही. प्रत्यक्ष गुरु तेथे हजर असलाच पाहिजे असे काही नाही, तर तुमची कल्पनाच तुम्हाला या कार्यापासून परावृत्त करेल. इतका गुरुबद्दल धाक पण आदरयुक्त असा वाटला पाहिजे. गुरु आज्ञेप्रमाणे वागण्याची सवय तुम्हाला लागली तर मग तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू लागाल, स्वतःची दिलेली वचने पाळू लागाल, म्हणजे ठरविल्याप्रमाणे वागू लागाल. कोणतीही गोष्ट करण्याच्या अगोदर तिच्या शक्यतेबद्दल व आपल्या बलाबलाबद्दल विचार करून मगच काय ते ठरवावे व एकदा ठरविल्यानंतर कोणत्याही स्थितीत ते पार पाडावे. आज जगातील यशस्वी माणसांकडे पहा, ते कोणतीही गोष्ट सारासार विचार करून मगच ठरवितात. मग ती गोष्ट करण्यासाठी जीवापाड प्रयत्न करतात. कदाचित एखाद्या वेळी त्यांचा निर्णय चुकीचाही ठरतो, परंतु तशाही परिस्थितीत ती गोष्ट ते पार पाडतात व यशस्वी होतात. ही गोष्ट त्यांना सहजासहजी प्राप्त झालेली नसते, तर ती त्यांनी प्रयत्नाने व सत्संगाने प्राप्त करून घेतलेली असते. पूर्वी आपल्याकडे सामूहिक कुटुंब पद्धती होती. घरात आई, वडील, काका, भाऊ वगैरे वडीलधारी माणसे असत. त्यांच्याबद्दल लहानास अतिशय धाक व आदर असे वाटत असे. म्हणूनच सहजासहजी कोणी बेछूट वर्तन करीत नसे. आपल्या वडील माणसांना अमुक गोष्ट आवडणार नाही म्हणून आपण ही गोष्ट न करणेच योग्य आहे अशी त्यांची विचारसरणीच होती. परंतु अलीकडे विभक्त कुटुंब पद्धती झाल्याने व जवळजवळ सर्वच जण करते झाल्याने त्यांना कोणाचा धाक वाटत नाही व ते कळून सवरून बेछूटपणे वागतात. सारांश हा की तुम्ही स्वतःचे ऐकत नाही तर आपल्या गुरुचे ऐका. असे केल्याने तुम्ही स्वतःचे ऐकू लागाल. स्वतःच फसू नका, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच दिलेली वचने पाळा. अगदी क्षुल्लक गोष्ट करण्याचे ठरविले तर ती सुद्धा कटाक्षानेच करा. याने तुमची सवय वाढेल व तुम्ही मोठ्या गोष्टी ठरविल्याप्रमाणे कराल व तुमचे आयुष्य यशस्वी होईल. पूर्णवाद की जय, जय पूर्णवाद.